कुठे चॅट जीपीटी वर?
तुम्ही चॅट जीपीटीवरनं, आता सध्या चॅट जीपीटीवर सगळे उचलताय एस ओ पी, ते नाही करायचं.
हा.
ज्या कोर्सला अप्लाय करताय तर त्या कोर्सला जी रिक्वायरमेंट आहे तेवढी तुम्ही फुलफिल करू शकता का?
एस ओ पीचा एक फॉर्मॅट असतो की किती वर्ड्स पाहिजे एस ओ पीमध्ये.
नमस्कार, आज आपण एस ओ पीबद्दल बोलणार आहोत. एस ओ पी हा एक खूप इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे, कारण का हा डिटरमाइन करतो तुमचं कॉलेज तुम्हाला, like majority of colleges S O P खूप सिरियसली घेतात. सो एस ओ पीमध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे तुमच्याबद्दल, बेसिकली तुमचं एज्युकेशन बॅकग्राऊंड, का तुम्ही मोटिवेट आहेत हे कोर्स घेण्यासाठी, प्लस या जे कॉलेजमध्ये तुम्ही अप्लाय करणार त्याची काही माहिती पण तुम्हाला लिहायला लागते, सो that college थोडे कॉलेज प्रोफेसर थोडे इम्प्रेस होतात तुमच्या ह्याच्याने. सो बेसिकली तुम्हाला सगळे तुम तुमचे काय इंटरेस्ट आहे, तुम्ही काय जे कॉलेजमधून डिग्री घेऊन तुम्ही काय करणार आहात पुढे, तुमचे फ्युचर गोल्स काय आहेत, ते तुम्हाला बेसिकली टोटली लिहायला लागतात त्याच्यात. ओके.
बरं.
आणि एस ओ पी, तुम्ही जो एस ओ पी लिहाल तर तो कधीच दुसऱ्याचा कॉपी करायचा प्रयत्न करू नका. तुम्ही आतापर्यंत जे काही केलं ते खरं खरं सगळं एस ओ पीत लिहायचं असतं, कारण तुम्ही जर कॉपी केलं तर ते कदाचित त्यांच्या लक्षात आलं तर तुमचं रिजेक्शनचे चान्सेस पण वाढू शकतात कॉलेजमध्ये.
प्लेजरिझम पण चेक करतात ते लोक कधी कधी की तू कुठे चॅट जीपीटी वर.
हां, ते करतात चेक सगळं. आणि तुम्ही चॅट जीपीटीवरनं, आता सध्या चॅट जीपीटीवर सगळे उचलता एस ओ पी, ते नाही करायचं.
हा. बरं.
म्हणजे तुम्हाला जितकं मनाने लिहिता ते तितकं करायचं. रिफ्रेश करू शकतात पण सगळं चॅट जीपीटीने नका लिहू.
बरं.
आणि एक पॉईंट आहे का, जर तुम्ही कन्फ्यूज असाल स्टार्टिंग, तुम्ही पहिल्यांदा एस ओ पी लिहिताय, तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स जे पहिलेपासून गेले आहेत त्यांचा रेफरन्स मागू शकतात. त्यांचा एकदा गो थ्रू करा, त्यांनी फॉर्मॅट काय फॉलो केला आहे, आणि तुम्ही मग स्वतःचे जे एक्सपिरियन्स आहेत ते टाका.
बरं.
आणि काही युनिव्हर्सिटींसाठी एस ओ पीचा एक फॉर्मॅट असतो की किती वर्ड्स पाहिजे एस ओ पीमध्ये आणि ॲक्च्युली त्यांना एक्सपेक्टेड काय आहे त्या गोष्टी पण त्यांनी मेन्शन केलेल्या असतात. तर त्या ॲक्च्युली त्या ठेवा त्या एस ओ पीमध्ये आणि तो विचार करूनच आणि तुम्ही कसा मीट करू शकता त्यांची रिक्वायरमेंट ते एक्सप्लेन करा.
किती पेजचा एक आयडियल किती पेजचा असायला पाहिजे S O P?
One page is enough, I guess, कारण की मी तर वन पेज लिहिला माझ्या.
तू किती लिहिलेलं? बरं.
ते कॉलेजप्रमाणे व्हेरी करतं. सपोज एरलांगेनला मी अप्लाय करतोय, मग एरलांगेनला एकच पेज लागतं.
बरं. काय बोलतो?
हां, एकच पेज लागतं.
बाकीचे?
आणि बाकीचे जे युनिव्हर्सिटी त्यांना दोन दोन पेज लागतात. या कॉलेजला मी अप्लाय केलं तर एकच पेज लागलं.
बरं. ते स्पेसिफिकली लिहिलेलं आहे त्यांनी?
हां, तिथं रिक्वायरमेंट पेजवर असतं ते लिहिलेलं.
हो, त्या तुम्हाला सगळं
तिथं एस ओ पीचा एक स्पेशल रिक्वायरमेंट असतं, त्याच्यात पॉईंट लिहिलेलं असतं की S O P
अच्छा.
किती words required ते लिहिलं.
words required किती आहेत, पॉईंट्स काय पाहिजे ते पण लिहिलेलं असतं.
आणि काय पॉइंटर्स? बरं बरं.
एका एस ओ पीमध्ये तुम्ही ज्या कोर्सला अप्लाय करताय तर त्या कोर्सला जी रिक्वायरमेंट आहे तेवढी तुम्ही फुलफिल करू शकता का?
ते करू शकत असाल तर तुम्हाला कोणत्या याच्यात इंटरेस्ट आहे. सपोज तुम्ही अप्लाय करताय का कोर्सला, सपोज मी अप्लाय केलं डिजिटल इंजिनिअरिंगला, तर मी तिथे अप्लाय करताना तिकडचे प्रोफेसर काय, क कसं काय केलं त्यांनी, कुठे रिसर्च केली, ते सगळं चेक केलं आधी. आणि तुमचे जर चान्सेस तुम्हाला वाढवायचे, तुम्हाला जर सपोज चान्स वाढवायचे, कॉलेजनं ॲक्सेप्टन्स येण्यासाठी चान्स वाढवायचं तुम्हाला, मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की रिसर्च करायची की प्रोफेसरने कोणकोणते रिसर्च केले वगैरे ते सगळं बघायचं आणि त्याच्यानंतर ते सगळं इन्क्लूड करायचं तुमच्या एस ओ पीमध्ये. मग त्यांना असं वाटलं पाहिजे की तुम्ही एवढं सगळं रिसर्च करून तुम्ही अप्लाय करताय, म्हणजे तुम्ही कोणाचं उचललेलं नाही आहे, स्वतःहून रिसर्च करताय आणि ते दिसलं पाहिजे एस ओ पीमध्ये.
तू अं, तू किती पेजचं बनवलेलं एस ओ पी?
मी वन अँड हाफ पेजचं बनवलेलं.
बरं.
हां, त्याच्यात मी प्रोफेसरची पण माहिती लिहिलेली काय की त्याचे रिसर्चेस काय केले आहेत त्या प्रोफेसरने.
हे सगळं कुठून शोधायचं, म्हणजे कुठे बघायचं बघायचं?
हे साईटवर असतं.
साईटवर असतं म्हणजे जी ज्या कॉलेजला
कोणतं वेबसाईट?
हां.
तुम्ही ज्या कॉलेजला तुम्ही अप्लाय करताय ना, तर त्या साईटवर प्रत्येक प्रोफेसरचे नावांसबो सहित त्यांनी काय काय रिसर्च केली ते सगळं दिलेलं असतं.
बरं.
मग त्यातनं गो थ्रू जा करा, तुम्हाला काय कोणत्या प्रोफेसरने काय केलं सगळं बघायचं.
बरं.
ज्याच्यात तुम्हाला इंटरेस्ट असेल त्या प्रोफेसरचा तुम्हाला रिसर्च असिस्टंट बनायचं वगैरे थोडंसं दाखवायचं की तुम्हाला इंटरेस्टेड या फील्डमध्ये, या सरच्या अंडर तुम्हाला शिकायचं आहे. मग त्यांना पण वाटतं की ह्या मुलाला इंटरेस्ट आहे आणि तुमचं चान्सेस पण वाढू शकतात त्याच्याने.
बरं. तुम्ही किती दिवस घेतले एक नॉर्मल साधारण एक प्रॉपर एस ओ पी बनवून सबमिट करायला?
लाईक दोन दिवस इनफ आहेत. लाईक पहिले तुम्ही एक ड्राफ्ट बनवा आणि नंतर थरोली त्याला चेक करा की काय मी ज्या रिक्वायरमेंट होत्या कोर्सच्या त्या मी फुलफिल केल्या आहेत का. नंतर कोणी सिनियर असेल किंवा कोणी ज्याला ऑलरेडी माहिती आहे किंवा जो गेलेला आहे त्याच्याकडनं पण एक प्रूफ चेक करून घ्या की ही इनफ आहे का माहिती, तर ते हेल्प करेल तुम्हाला.
बरं. तू पण काय दोन दिवस घेतलं?
नाही, मला खूप वेळ लागला, कारण प्रत्येक कॉलेजसाठी वेगवेगळा एस ओ पी मी ड्राफ्ट केला होता. म्हणजे त्या कॉलेज म्हणजे मी दोन तीन वेगवेगळ्या कोर्सला पण अप्लाय केलं होतं.
बरं.
जसं इथे डिजिटल इंजिनिअरिंगला केलं तसं वेगवेगळ्या ठिकाणी मी केमिकलला पण केलं होतं, कारण मला चान्सेस वाटत नव्हते की मला भेटेल बाकीच्या ठिकाणी कॉलेज, त्याच्यामुळे मी वेगवेगळ्या फील्डला पण अप्लाय केलं होतं. मग वेगवेगळ्या फील्डला अप्लाय करताना की तुमचा इंटरेस्ट या फील्डमध्ये आहे ते दाखवण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या कॉलेजला वेगवेगळ्या एस ओ पी ड्राफ्ट करावा लागतो.
बरं.
आणि ते साईटवर पण असतं कॉलेजच्या की तुम्हाला किती लाईन्स पाहिजे वगैरे ते सगळं गिवन असतं. मग ते बघूनच तुम्ही एस ओ पी लिहिला पाहिजे, असं स्वतःहून ड्राफ्ट क्रिएट करून तो सबमिट नाही करायचा युनिअसिस्टवर.
बरं.
ते करू शकतो.
आणि आणि मी ऐकलंय की पंधरा कॉलेजला अप्लाय करते तर पंधरा डिफरंट एस ओ पी असायला पाहिजे.
ते असलंच पाहिजे, कारण कॉलेज व कॉलेजचं नाव ते तर वेगळं असतंच, प्लस कॉलेजमध्ये कोणते प्रोफेसर शिकताय ते पण तुम्ही बघूनच अप्लाय केलं पाहिजे, ते एस ओ पीमध्ये इन्क्लूड केलं पाहिजे.
बरं, म्हणजे जेवढं एस ओ पी असेल तेवढं एस ओ पी वर कॉलेजचं नाव असायला पाहिजे जिकडे जिकडे अप्लाय करतोय.
ते असलंच पाहिजे. ते कोणत्या फील्डमध्ये अप्लाय करताय ते असलं पाहिजे, प्लस प्रोफेसर ते सांगितलं तुम्हाला ते असलं पाहिजे.
हा. बरं.
अजून तुम्हाला का इंटरेस्ट या फील्डमध्ये ते पण असलं पाहिजे तिथे.
बरं, ठीक आहे.
तर माझ्या टाईमला बेसिकली मी काय केलेलं, मी असा फॉर्मॅट बनवलेला की मला पूर्ण एस ओ पी चेंज करायची गरज नव्हती.
अच्छा.
मला फक्त एक पर्टिक्युलर पार्ट जो कॉलेजचा मी लिहिलेला तोच मी चेंज करायचो आणि डिफरंट डिफरंट कॉलेजमध्ये अप्लाय करायचो.
बरं, ओके.